नमस्कार शेतकरी मित्रांनो, सव्वीस मार्च रोजी राज्य शासनानं जी आर काढला की धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये प्रमाणे bonus द्यायचा. शेतकरी मित्रांनो, सव्वीस मार्चला काढलेला जी आर मार्च होऊन गेला, एप्रिल होऊन गेला, मेही होऊन गेला, आता जून उजाडला. परंतु आज उत्पाद जे धान उत्पादक शेतकरी आहेत ते धान धानाच्या bonus ची अजूनही वाटच पाहत आहेत. राज्य शासनामध्ये जी आर यामध्ये असं स्पष्ट केलं की सव्वीस मार्च रोजी जो जी आर काढला आहे त्यामध्ये ज्या जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजारप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत bonus देण्याचे त्यांनी जाहीर केलं होतं. शेतकरी मित्रांनो, परत राज्य शासनाकडून मान्य पटेल साहेब असो, अजितदादा पवार साहेब असो, यांच्या एक दोन तीन वेळेस कमेंट झाल्या की धानाचा bonus येणारच आहे, येणारच आहे. मेमध्ये येणार होता, परंतु मेमध्ये आलेला नाही. परत जूनच्या एक तारखेपर्यंतची तारीख डिक्लेअर झाली, परत जूनची दहा तारीख डिक्लेअर झाली, तर नंतर जूनची पंधरा तारीख डिक्लेअर झाली. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले की पंधरा जूनपूर्वी आम्ही शेतकऱ्यांना धानाचा bonus वितरित करू. शेतकरी मित्रांनो, धानाचा bonus वितरित करू असं त्यांनी स्पष्ट केलं होतं आणि त्याचाच थोडा प्रत्यय यायला आता सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये दोनशे तेरा कोटी रुपयाचं पणन महासंघाला निधी राज्य शासनानं वर्ग केला आहे, तोही दोन ते तीन दिवसापूर्वी वर्ग केला आहे. आता भंडारा जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना अजून पैसे पडलेत त्याची अपडेट जरी नसली तर काही शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. कारण आता खूप जणांना पैसे पडलेले नाही आहेत, परंतु सुरुवात झाली आहे. राज्य शासनाने टोटल दोनशे अठरा कोटी रुपये धानाचा bonus जाहीर केलेला होता. त्याच्यामध्ये आता ह्या पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपयेचं वाटप करण्याचं त्यांनी निश्चित केलेलं आहे आणि त्यात दोनशे अठरा कोटीमधून दोनशे तेरा कोटी रुपये हे भंडारा जिल्ह्यासाठी पणन महासंघासाठी निधी वितरित केले असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना धानाचा जो bonus आहे हेक्टरी वीस हजार त्यांना वितरित व्हायला सुरुवात आता होऊ शकते. महत्त्वाची गोष्ट ही झाली आहे मित्रांनो, फक्त आजपर्यंत तारखाच आपण ऐकलेल्या होत्या, परंतु राज्य शासनाने कुठंतरी आता मनावर घेतले म्हणायला हवं आणि निधी वर्ग करायला सुरुवात केलेली आहे. ज्याप्रमाणे पीक विम्याचा निधी पीक विमा कंपनीला राज्य शासन टप्प्याटप्प्याने देत आहे, त्याचप्रमाणे धान उत्पादकाचंही असंच होऊ शकतं असं सध्या तरी राज्य शासनाच्या मानसिकतेवरून दिसतंय. त्यामुळं धान उत्पादकाचा जो प्रश्न होता की bonus कधी येणार, तर bonus वितरण व्हायला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या पणन महासंघास तो निधी वर्ग करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये पहिला जिल्हा जो भंडारा जिल्हा आहे त्या भंडारा जिल्ह्यासाठी निधी वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना आतापर्यंत पैसे पडलेत माहीत नाही, परंतु पैसे पडायला सुरुवात झालेली आहे आणि जरी पडले नसतील तर पडायला सुरुवात होईल. आता एक दोन चार दोन चार दिवसानंतर इतर जिल्ह्यांचेही पैसे राज्य शासनामार्फत वर्ग करण्यात येतील आणि तेथील जो धान उत्पादक आहे त्या धान उत्पादकाला हेक्टरी वीस हजारप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादित निधी देण्याचं त्यांनी कबूल केलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक अजून एक प्रश्न निर्माण झाला आहे की राज्य शासनानं अठराशे कोटी रुपये जाहीर केलेले आहेत, हे मान्य आहेत, परंतु अठराशे कोटीमध्ये अख्खे जेवढे जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या अठराशे कोटी रुपयेमध्ये टोटल निधी त्यांच्यासाठी होता. परंतु आता राज्य शासन पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपये देत आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये नंतर नऊशे कोटी. मग आता ह्या पहिल्या नऊशे कोटी रुपयेमध्ये किती शेतकरी ते कव्हर करणार आहेत याचा अजून काही डिटेल नाही. परंतु आणि हे पण डिटेल नाही की भंडारा असो, जे काही जिल्हे आहेत धान उत्पादकाचे त्या जिल्ह्यातील एकूण शेतकरी किती आहेत आणि किती निधी त्यांना द्यायचा आहे. राज्य शासनाने त्यात स्क्रुटनी भरपूर केल्या आहेत, कारण ई पीक पाहणीची आट, मार्केटिंग फेडरेशनला नोंद अशा काही गोष्टी लावून त्यामध्ये शेतकरी वंचित ठेवण्याचा प्रयत्न राज्य शासन करू शकतं असं सध्या तरीच्या परिस्थितीवरून वाटू लागलं आहे. परंतु सध्या नऊशे कोटी रुपयेमधून एकच हप्ता ते देत आहेत की दोन हप्ते देणार आहेत याची स्पष्टता अजून राज्य शासनाने दिलेली नाही. त्यामुळे नऊशे कोटीमध्ये किती हेक्टरपर्यंत आता निधी राज्य शासन वर्ग करतं आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट इथं ही घडलेली आहे की राज्य शासनानं जो शब्द दिलेला होता की धान उत्पादकाला हेक्टरी वीस हजारप्रमाणे वाटप करू आणि ते आजपर्यंत जे चार पाच महिन्यापासून पैसे अडकलेले होते शेतकऱ्यांचे त्या वाटपाला कुठंतरी सुरुवात झाली आहे म्हणायला एवढी तरी एक चांगली गोष्ट घडली आहे म्हणावं लागेल. कारण आता एका जरी जिल्ह्याचे त्यांनी पैसे जरी वर्ग केलेले असले तरी इतर जिल्ह्याचेही पैसे आता राज्य शासन वर्ग करू शकतं, कारण सुरुवात करायची म्हणल्यानंतर पैसे घेऊनच करावे लागणार आहे, त्यामुळे त्या तयारीनंच ते उतरतील. आज भंडारा जिल्ह्याची जरी अपडेट आलेली असली तरी इतर जिल्ह्याचेही अपडेट येतीलच, त्याप्रमाणे आपण आलेले अपडेट चॅनलवर देतच जाणार आहोत. त्यामुळं इतर जिल्ह्याचेही काही जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या धान उत्पादक शेतकऱ्यांनीही प्रतीक्षा सध्या करावी, कारण सुरुवात तर झालेली आहे. आपण अपडेटमध्येही स्पष्ट केलेलं होतं की कमीत कमी जून महिन्यात तरी सुरुवात करा वाटपाला, कारण खूप झाला आता, खूप शेतकऱ्यांनी आतापर्यंत वाट पाहिली, आता जूनपासून तर वाटप करावं अशी अपेक्षा आपण धरलेली होती, परंतु कुठंतरी सुरुवात झाली आहे म्हणायला हरकत नाही.
आता जे काही जिल्हे आहेत, धान उत्पादक जिल्हे आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट निधी वर्ग केल्यानंतर येतच राहतील. त्या आल्याप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर देतच राहणार आहोत. त्यामुळे कुठं तर राज्य शासनानं जे धान उत्पादक शेतकरी होते हेक्टरी वीस हजारप्रमाणे खूप दिवसापासून वाट पाहत होते आणि त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना कुठंतरी वाटपाला सुरुवात झाली आहे. हाच मोठा आनंद आपण मानून पुढील काही जी अपडेट येते त्या अपडेट येताच आपल्या चॅनलवर निश्चित देऊ. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता जो धान उत्पादकाचा दोनशे तेरा कोटी रुपयाचा भंडारा जिल्ह्याचे अपडेट आलेले आहे, तर जे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता वितरणाला सुरुवात होऊ शकते, तिथल्या काही शेतकऱ्यांना झाली असेल, त्यामुळं इतरही जिल्ह्याचे अपडेट येत राहतील. त्यामुळे राज्य शासनानं जो धानाचा bonus देण्याचं जाहीर केलेलं होतं ते bonus आता वाटप करायला राज्य शासनानं सुरुवात केलेली आहे. आता टप्प्याटप्प्याने याला गती येईल, कारण ही प्रक्रिया एकदाच होईल असं सध्या तरी वाटत नाही. राज्य शासनाच्या बजेटनुसार ते प्रत्येक जिल्ह्याचे पैसे पाठवतील आणि त्या त्या शेतकऱ्यांना वर्ग होतील. त्यामुळं आपण जे म्हणलेलं होतं की जून महिन्यात पैसे येतील, तर त्या पैसे यायला कुठंतरी सुरुवात झाली आहे म्हणावं लागेल. असेच नवीन इतर जिल्ह्याच्या अपडेट येतात आपण चॅनलवर व्हिडिओ टाकणारच आहोत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.